गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी आणि पाचवीसाठी उपयुक्त ठरणारी, इयत्ता चौथी व पाचवीसाठी उपयुक्त ठरणारी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. ही जी प्रश्नपत्रिका आहे ही तुम्हाला आपण जी काही PDF वापरलेली आहे वर्षभर अभ्यासासाठी, आपण जी PDF वापरलेली आहे जिल्हा परिषद अहमदनगर यांनी दिलेलं गाईड जे मार्गदर्शक आहे त्या गाईडमध्ये शेवटच्या टप्प्यात तुम्हाला ही आढळून येईल. ठीक आहे, ही नमुना प्रश्नपत्रिका आहे. या नमुना प्रश्नपत्रिकेमध्ये पेपर 2साठी केलेल्या याच्यामध्ये आज आपण पहिले 15 प्रश्न या भागात पाहणार आहोत आणि दुसरे 10 दुसरा भाग करणार आहोत त्याचा, कारण मग व्हिडिओची लेंथ वाढते आणि त्यामुळे आपण पहिले 25 प्रश्न या घटकात बघून घेऊ. तर यामध्ये आपण बेसिक ज्या सूचना आहेत त्या सुरुवातीला एकदाच वाचू, नंतर काय आपण वाचणार नाहीत. पहिल्या सूचना लक्षात घ्या. पहिली, प्रश्नपत्रिकेतील विभाग 1मध्ये 1 ते 25 प्रश्न इंग्रजीचे व विभाग 2मध्ये 26 ते 75 प्रश्न बुद्धिमत्तेचे, म्हणजे सुरुवातीचे 25 प्रश्न इंग्लिश आणि नंतरचे 50 बुद्धिमत्तेचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर उत्तरपत्रिका जी आहे, उत्तरपत्रिकेच्या प्रश्नांसमोर उत्तराचा योग्य पर्याय छायांकित करताना काळ्या व निळ्या बॉलपेनचा वापर करावा. उत्तरपत्रिका तपासणी संगणकीय असल्याने उत्तरपत्रिकेस घडी घालू नये, स्टेपल करू नये, खाडाखोड करू नये आणि एकापेक्षा अधिक रंगवलेली वर्तुळे ग्राह्य धरली जाणार नाहीत. उत्तरं लिहिण्याची ही योग्य पद्धत आहे. 4पैकी एक वर्तुळ पूर्णपणे गोल करायचं आहे. ठीक आहे, रेखांकित करायचं रंगवलेलं. हे जे आहे तिकडच्या पद्धतीने ही चुकीची पद्धत आहे. आले लक्षात? मग आता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर तुम्ही झूम करूनही उत्तर काढू शकता, व्हिडिओ बघता येईल तुम्हाला, व्हिडिओ पॉज करूनही तुम्हाला उत्तर शोधता येईल. चला, पहिला प्रश्न मी वाचतोय. इंग्लिश विभागातला आपण पहिला प्रश्न बघत आहोत. Which of the following pair of singular plural is incorrect? Incorrect विचारलेलं आहे. इनकरेक्ट म्हणजे चुकीची. ठीक आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला इनकरेक्ट चुकीची पेअर आपल्याला शोधायची आहे. बघा बरं, चला लक्ष द्यायचं आहे. गेम गेम्स ही तर पेअर बरोबर आहे, गेम आणि गेम्स ही बरोबर आहे, म्हणजे ही चालणार नाही. डॉल डॉल्स यस, ही सुद्धा बरोबर आहे. बर्ड आणि बर्ड्स यस, या तीनही शब्दाला अनेकवचन करताना यस लागलेला आहे. प्लुरल करताना काय लागला आहे? प्लुरल करताना यसचा वापर झाला. ठीक आहे, मग आता आपल्याला राईट आन्सर शोधायचा आहे. तर याच्यामधलं राईट आन्सर आहे, इनकरेक्ट पेअर आहे टूथ. कोणती आहे? टूथ, टूथ्स असं होत नाही. टूथचं अनेकवचन काय होतं? याचं अनेकवचन होतं टीथ. काय होतं आहे?
teeth. Okay, म्हणजे ही जी पेअर आहे ही इनकरेक्ट आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय, ऑप्शन नंबर 4. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं इनकरेक्ट पेअर शोधा. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुम्ही झूम करूनही प्रश्न बघू शकता. तुम्हाला स्पष्टीकरण ऐकायचं नसेल, उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. Choose the correct article for the sentence. दिलेल्या वाक्यासाठी योग्य आर्टिकल निवडा. I want to eat, I want to eat apple. इथं जो शब्द आहे लास्ट वन, तो बघा ॲपल आहे. ॲपलचा जो सुरुवात आहे ती एने झाली. ए हा वॉवेल्स आहे, ए हा वॉवेल्स आहे. वॉवेल्स म्हणजे काय? स्वर. ए, ई, I, O आणि यू. ठीक आहे, ए, ई, I, O, U हे स्वर आहेत. स्वरांची जी सुरुवात आहे ती जर शब्दाची सुरुवात जर स्वराने झाली तर त्याच्या आधी ॲन वापरतात. हे बेसिक प्रिन्सिपल आपण आर्टिकल या घटकामध्ये बघितलेलं आहे. ओके, म्हणजे इथे एने सुरुवात झाल्यामुळे आपल्याला इथं काय वापरावं लागेल? नो आर्टिकल नाही, नो आर्टिकल हे येणार नाही, ए येणार नाही, द येणार नाही. तर इथे योग्य पर्याय आहे ॲन. ठीक आहे, म्हणजे ॲनने सुरुवात झाल्यामुळे आपण ह्याला ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तिसरा. तुम्हाला तो उत्तर काढायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करू शकता. Which of the following sentence is in the past tense? Past टेन्समध्ये कोणतं सेंटेन्स आहे? ओके, बघा बरं पास्ट टेन्समध्ये कोणतं सेंटेन्स आहे. She is very happy, she is very happy. आता हे तर इज म्हणजे हे चालू वर्तमान काळ आहे, हा हे चालणार नाही. इथं इज आलेलं आहे, त्यावरून आपल्याला कळतंय की हे चालू आहे. ती खूप आनंदी आहे, आहे म्हणजे नाही, आत्ता ते होणार नाही. Okay, she will be never happy, will be हा भविष्यकाळ होईल, फ्युचर टेन्स होईल. She is going to be happy हा सुद्धा होणार नाही. मग याच्यामध्ये she was very happy, past tense, she was, हे जे वॉज आहे याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की this is a past tense. Okay, चला म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघू, चौथा प्रश्न. Select the group of letters to form the name of a thing will we see in classroom. म्हणजे असं ग्रुप ऑफ लेटर्स शोधा, शब्दाचा ग्रुप शोधा जो क्लासरूममध्ये एक वस्तू तयार करेल, ज्याच्यामुळे एक वस्तू तयार होईल. ठीक आहे, बघा बरं याच्यामध्ये कोणती वस्तू तयार होते. BAKBA. Okay, चला टाकून बघू. आता क्लासरूममध्ये तर असं स्पेलिंग मोठं असलेलं ब्लॅकबोर्ड असू शकतो. मग आता हे स्पेलिंग तयार होतं का आपल्याला बघायचं आहे. बी, ह्याच्यानंतर ऑप्शन नंबर 1 वापरून बघू. BLACKS, हे झालं ब्लॅक. त्याच्यानंतर बी, पुढचा आहे ओ, त्याच्यानंतर आहे ए, मग आहे RD, blackboard. Yes, हे स्पेलिंग तयार होतं ब्लॅकबोर्ड. ठीक आहे. मग आता जर आपण इथं सी वापरलं तर बॅक ओरल नाही, हे होणार नाही, हे होणार नाही, हे सुद्धा नाही. हे जे आपला जो प्रश्नाचं उत्तर आहे option number 1. Okay, blackboard is the right answer. ठीक आहे, चला पुढचं बघू. Choose the another word for clown. Choose the another word for clown. Clown म्हणजे काय? काय होईल क्लाउन म्हणजे? Do you know the clown meaning? बघा, सांगा मला काय होतंय. क्लाउन म्हणजे जोकर. मग इथं जोकरचं स्पेलिंग जॉकी नाही, कॉमेडियन असू शकतो, ॲक्टर असू शकतो, पण इथं परफेक्ट शब्द त्यांनी दिलेला आहे, तो आहे जोकर. क्लाउनला म्हटलं जातं जोकर. ओके, जोकर कुठे असतो? सर्कसमध्ये. म्हणजे हे दोनही शब्द कसे आहेत? समानार्थी शब्द आहेत, क्लाउन आणि जोकर. आपला आन्सर आहे option number 2. Okay, चलो, now we will see the sixth question. सहावा प्रश्न बघू. Select the correct pair of opposite word. योग्य जे विरुद्ध अर्थाची योग्य जोडी शोधा असा प्रश्न आहे. बघा, शोध घ्या, तुम्हाला वेळ देतो. Happy and glad, happy and glad हे तर समानार्थी आहेत, ही होणार नाही. न्यू आणि सेम, नवीन आणि सेम, ठीक आहे, याचा तर काय मिनिंगफुल नाही होते. लो आणि हिल नाही होणार, लो आणि हाय पाहिजे होता, हा पण होणार नाही. फॉल्स आणि ट्रू, यस, हा होत आहे. म्हणजे खरे आणि खोटे, ट्रू बरोबर, योग्य आणि अयोग्य अशा पद्धतीने. ही जी जोडी आहे ही करेक्ट पेअर आहे अपोजिट वर्डची, ऑप्शन नंबर 1. ओके, चलो पुढचा प्रश्न बघू. Choose the sound. Okay, choose the sound of birds. पक्ष्यांचा आवाज कोणता आहे? बघा बरं. क्रिक नाही, ब्रे नाही, chirp, yes, birds are chirping. आपण साऊंडवरती प्रॅक्टिस सेट केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. स्क्वॅकसुद्धा नाही, तो उंदरांचा आवाज येतो. ठीक आहे, म्हणजे चर्प हे जे आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 is a right answer for 7 number question. पुढचा क्वेश्चन बघू. Which of the following word is not the part of face? Not the part of face म्हणजे चेहऱ्याचा भाग नाही. ठीक आहे, कोणता आहे चेहऱ्याचा भाग नाही? डोळे चेहऱ्याचा भाग आहे, नोज चेहऱ्याचा भाग आहे, ओके, मग चिक चेहऱ्याचा भाग आहे. पण आपल्याला विचारले not the part, not the part of face. Throat, throat म्हणजे काय? थ्रोट म्हणजे घशाचा भाग. ओके, मग थ्रोट असेल तर तो गळ्याचा खाली येतो तो भाग, म्हणजे हा this is not the part of face, not the part. Okay, we have the answer option number 4. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. Which of the following is request? खालीलपैकी कोणती विनंती आहे?
कोण? आता आपल्यासमोर क्वेश्चन नंबर 9 आहे. आपण 9 हा क्वेश्चन बघत आहोत. Which of the following is a request? खालीलपैकी कोणती रिक्वेस्ट आहे? कम here he request होऊ शकेल का? नाही. कम here म्हणजे इकडे ये, ही तर आज्ञा होईल. ओके, हा आदेश दिल्यासारखा, ही होणार नाही. त्याच्यानंतर I am happy, मग I am happy he request होईल का? मी आनंदी आहे, नाही. हे तर जस्ट सिम्पल म्हणजे सेंटेन्स होईल, मी आनंदी आहे, आपण जसं सांगतो तसं साधं उद्बोधन. त्याच्यानंतर how are you, आता इथं प्रश्नचिन्ह दिलेलं नाही, पण वास्तविक हा एक प्रश्न आहे. How are you, तू कसा आहेस, बरोबर आहे, हा प्रश्न आहे. मग तिसरं वाक्य बघा, will you please tell me again. हां, yes, this is a request, कारण याच्यामध्ये काय आहे, will you please tell me again, मला परत सांगशील का, कृपा करून तू मला परत सांगशील का. याच्यामध्ये जिथं प्लीज किंवा एक रिक्वेस्टेबल फॉर्म ऑफ सेंटेन्स असतो, हा जो याच्यामध्ये विनंती केली ह्याच्यात आपल्याला तेच हवं होतं रिक्वेस्ट. ओके, ते आहे ऑप्शन नंबर 3मध्ये, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. ओके, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे 10वा, तुम्ही उत्तर काढायचं आहे. Which clock shows the time first? 1. Okay, sorry, which clock shows the time 1, म्हणजे कोणत्या घड्याळामध्ये 1 वाजलेला आहे. बघा, झूम करा आणि शोधा कोणत्या घड्याळात आहे. तुम्हाला वेळ देतोय. ह्याच्यामध्ये तर हा काटा आहे 3वर आणि हे 12वर, म्हणजे this is 3 o'clock, म्हणजे हे उत्तर नाही. त्याच्यानंतर हा आहे 2वरती आणि हा आहे इथं 2 आणि त्याच्या पुढे 30 मिनटं, म्हणजे हा झाला 2:30. ओके, 2:30 झालेला आहे. त्याच्यानंतर हा 1ला 15 कमी म्हणजे 12:45 झालेला आहे. ठीक आहे, 12:45. मग योग्यपणे परफेक्टरित्या 12वरती मोठा काटा आणि 1वरती छोटा काटा, याचा अर्थ ह्याच्यामध्ये वाजलेला आहे 1. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. ओके, चला ऑप्शन नंबर किती आहे? 2. ओके, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. पुढचं बघू. 11वा प्रश्न आपण पाहत आहोत. Yash is at number 9 in a queue. Yash is 9 in a queue. Yash हा 9 नंबरला आहे क्यूमध्ये, तर so he is dash dash in the queue, म्हणजे यशचा जो नंबर आहे तो 9वा आहे, तर तो कितवा आहे? आता हे काय झाले, हा कार्डिनल याच्यामध्ये आहे. मग त्यांनी आपल्याला विचारलं की तो कसा उभा आहे, त्याचा नंबर शोधा, त्याची पोझिशन शोधा. नाईन्थला योग्य शब्द आपल्याला शोधायचा आहे. ओके, मग 9 नाही, 19th नाही, हा 19thसुद्धा नाही, तर हा होईल 9th. हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. नाईन्थमध्ये ई जातो आणि TH येतो, हे त्याचं राईट आन्सर आहे, आन्सर ऑप्शन नंबर 2. ओके, चला 12वं बघू.
12वं, choose the correct homophones to complete the sentence. योग्य होमोफोन शोधा. The dash dash is very beautiful animal. The dash dash is very beautiful animal. मग आता ह्याच्यामध्ये डिअर, आता हे चारही शब्द सारखे दिसत आहेत पण हे सारखे नाहीत, स्पेलिंग वेगळे आहेत. डेअर, डेअरसुद्धा नाही, डायर पण नाही. मग याच्यामध्ये हे डिअर म्हणजे प्रिय होतं, हे पण नाही. मग आपला योग्य ॲनिमलचं जे आहे ते आहे DEER, DEER. Okay, this is option number 2 is the right option answer for question number 12. Okay, चला तुम्हाला सापडला असेल तर व्हेरी गुड. <clears throat> पुढचं बघू. Identify the wrong pair of comparison. Wrong pair of comparison म्हणजे काय? रॉंग म्हटलं स्पेलिंगकडे लक्ष द्यायचं आहे. प्रश्नामध्ये रॉंग आहे, प्रश्न नीट लक्ष द्या. तुलनेचा अयोग्य तुलना कोणती आहे? ॲज प्रिटी ॲज पिग. आता ठीक आहे, बघा इथं हे जरा विनोदी वाक्य आहे. म्हणजे कसं, ॲज प्रिटी ॲज पिग म्हणजे डुकरासारखा सुंदर असं होईल का? नाही, पिग म्हणजे डुक्कर, ते होत नाही. ॲज फास्ट ॲज लिओपर्ड, मग इथं हे तर चुकीचं आहे आणि त्यांनी आपल्याला रॉंग शोधायला सांगितलेलं आहे, म्हणजे ही तुलना अयोग्य आहे, पण आपल्याला उत्तर हे शोधायचं आहे. ठीक आहे, याला मार्क करून ठेवू, पुढचं बघू. ॲज फास्ट ॲज लिओपर्ड नाही, ह्याच्यासारखा चित्त्यासारखा फास्ट, ही तुलना बरोबर आहे पण आपल्याला ही चालणार नाही. As hot as chilli, chilli तिखट असते, म्हणजे ही तुलनासुद्धा कशी आहे, ती चालणार नाही, योग्यच आहे. As strong as bull, bull म्हणजे काय? बुल म्हणजे बैल, मग बैलासारखा स्ट्रॉंग. या तीनही तुलना बरोबर आहेत. आपल्याला सांगितलं होतं wrong pair. As pretty as tiger ही जी तुलना आहे हे आन्सर आपलं बरोबर आहे, ऑप्शन नंबर फर्स्ट. ओके, चला पुढचं बघू. How many capital letters will the sentence contain? अशा प्रकारचा प्रश्न 100% येतोच. ठीक आहे, बघा बरं 14व्या याच्यामध्ये किती कॅपिटल लेटर्स येतील. She brought toys to Geeta and Sita. She brought toys to Geeta and Sita. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचे किती वाक्य येतात. तर गीता हे तर कॅपिटल नाव येईल, सीता हे पण नाव कॅपिटल येईल. ओके, म्हणजे ही नावं कॅपिटल झाली. पुढचं अजून काय येणार आहे बघा. ह्याच्यामध्ये शी जे पहिलं लेटर आहे ते सुद्धा कॅपिटल येईल. तीन तर झाले. Brought toys for Geeta and Sita. टॉईजमध्ये टीचं यायचं काही कारण नाही. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपले तीन येतील. ओके, ऑप्शन नंबर किती आहे?
4. Okay, very good. चला, पुढचं बघू. ऑप्शन नंबर 4, आणखी कोणतेही लेटर याच्यात कॅपिटल येणार नाही. हे काय होते? हे होते नेम्स. नेम्सचे जे लेटर्स असतात ते कॅपिटल्स असतात नावाचे. आणि हे होतं this is the first letter. हे कोणतं होतं? First letter. तर फर्स्ट लेटर कॅपिटल असतं. ठीक आहे, दोन नियम आपण बघितले. 15वा आणि लास्ट प्रश्न आपण यात पाहत आहोत. तुम्हाला सोडवायला वेळ देतोय. चला, Select the correct option for seeking permission. Permission घेण्यासाठीचा करेक्ट ऑप्शन निवडा, योग्य ऑप्शन निवडा परमिशनसाठीचा. चला, I am going for picnic. मी पिकनिकला जात आहे. मी पिकनिकला जात आहे. मग आता जात आहे तो परमिशन मागताना कसं होईल? नाही, हे तर होणार नाही. ओके, त्याच्यानंतर I am not going for picnic. आता तो नकार दर्शवला आहे, त्याच्यामुळे हे वाक्य होणार नाही. This one also not. इथं करेक्ट ऑप्शन पाहिजे. I went for picnic, हा तर म्हणतोय की मी गेला याच्यामध्ये, या ऑप्शनमध्ये. हे पण आहे. May I go for picnic? मी पिकनिकला जाऊ का? याच्यामध्ये मे I आहे. मे I जो आहे तो परवानगी मागण्यासाठी वापरला जातो. परवानगी मागण्यासाठी मे I हा शब्द येतो. त्याच्यामुळे आपला ऑप्शन नंबर 2 जो आहे तोच योग्य आहे. May I go for picnic हा जो आहे तोच पर्याय योग्य आहे. ओके, चला, आपण आता 15 प्रश्न या सेटमधले सोडून घेतलेत. 15 प्रश्न आपले संपलेले आहेत. तुम्हाला जर हा घटक आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांना सांगा आणि अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता थांबतोय. Good day, bye.